नवरदेवाच्या मामाल, नवरदेवाच्या मामाल, त्यो तर डीजेचा डीजेचा नाद लई, त्यो तर डीजेचा डीजेचा नाद लई. माग चाललंय वराड, माग चाललंय वराड. अनवर माई लग ही लग लय घाई, वर माई लग ही लग लय घाई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. लगन चाललं, लगन चाललं, पुण्याहून ग, ऊन ग नागपूर, पुण्याहून ग, ऊन ग नागपूर. पुढं चाललाय चाललाय म्हणी डीजे, पुढं चाललाय चाललाय म्हणी डीजे. मागून चाललंय चाललंय वराड, मागून चाललंय चाललंय वराड. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. डीजे चालला चालला न पुढं, डीजे चालला न पुढं. वराडन माग मागन, वराडन माग माग. तिथं वर काय बापाची ग हाय, तिथं लग बघ. तिथं वर काय बापाची न हाय, तिथं लग बघ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. सांगीन माझ्या काय बंदवाल, सांगीन माझ्या काय बंदवाल. डीजे तुम्ही रे लावा दारी, डीजे तुम्ही न लावा दारी, डीजे तुम्ही न लावा दारी. बाई माझ्या ग बंधून, बाई माझ्या ग बंधून, हौसपूर गवली सारी म्हणी सारी. बाई ती माझ्या ग बंधून, हौसपूर गवली सारी म्हणी सारी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. तेत आत्या काय बाईल, तेत आत्या काय बाईल, लयन डीजेच्या हावसी, लयन डीजेच्या हावसी, असा लावलाय म्हणी डीजे, असा लावलाय म्हणी डीजे. माग नाचती मावसी, माग नाचती मावसी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा, बाई बाळाचा. लग्नाची ग लगन घाई, डीजे लावान वर माई, डीजे लावान वर माई, तुम हायन लय घाई, लय घाई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोण चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा.